AnjaliDamania यांनी पुन्हा एकदा भुजबळांसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. भुजबळ अडचणीत येणारच असा दावा याचिकाकर्त्या AnjaliDamania यांनी केलाय. तर दमानियांचा दावा भुजबळांनी फेटाळून लावलाय.
बरंचसं चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवताय ते. अशी काही परिस्थिती असेल तर ते समीर भाऊ तिकडे बसलेले आहेत, मी इथे बसलेलो, आम्ही आज तिकडे गेलो असतो ना ताबडतोब. अहो त्या मी त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहे आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे. फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहेत देशपांडे नावाचे, त्यांची केस मागे राहिली होती या केसमधली, त्यांच्याबद्दलची ती केस आहे. आमच्याबद्दलची केस तर आम्ही इथे कशाला आलो असतो, ताबडतोब गेलो असतो ना.
AnjaliDamania तुमचं नाव घेऊनच याच्यामध्ये आरोप.
ते आता त्यांची कोणा कोणा त्यात मी तोंड बंद करू शकत नाही.
महाराष्ट्र सदन घोटाळ्यात जे जे अक्युज्ड होते, ज्याच्यात ChhaganBhujbal, पंकज भुजबळ, समीर भुजबळ, त्यांच्या सुना, या सगळ्याच लोकांविरुद्ध आम्ही एक त्यांना मिळालेल्या डिस्चार्ज विरुद्ध आम्ही रिव्हिजन ॲप्लिकेशन मुंबई हायकोर्टाकडे सादर केलं होतं. तर मला पूर्ण अपेक्षा आहे की महाराष्ट्र सदन स्कॅम हा अतिशय मोठा स्कॅम आहे, त्याच्याबरोबर इतर सहा स्कॅम आहेत आणि प्रत्येक याच्यात जे दोषी आहेत त्यांना शिक्षाही मिळेल एवढं नक्की.